अंबाजोगाई नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सध्या सुरू आहे. कधी नव्हे ते पहिल्यांदा आघाडीच्या उमेदवारांना चिन्हविना आपला प्रचार करावा लागत आहे. मात्र अंबाजोगाई शहरातील वार्ड क्रमांक 11मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट इस्माईल चौधरी निवडणूक लढवत आहेत. दोन्हीही राष्ट्रवादीची अंबाजोगाई शहरात युती असली तरी अपवाद फक्त 2 वार्डाचा आहे. वार्ड क्रमांक 11मध्ये विकासाचा अनुशेष, गोरगरीब जनतेला शासनाच्या मिळणाऱ्या योजना मिळत नसल्याने ॲडव्होकेट इस्माईल चौधरी आपला वकिलीचा व्यवसाय करत करत सतत गोरगरिबांच्या मदतीला धावून येत असतात. त्यामुळे यावेळी मतदारांनी आग्रह केल्यामुळे आपण नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असल्याचेही ॲडव्होकेट चौधरी यांचे म्हणणे आहे होते. वार्ड क्रमांक 11मध्ये काल प्रचार रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये सुद्धा वार्ड क्रमांक 11मधील मतदारांनी स्वयंस्फूर्त सहभाग घेतल्याने ॲडव्होकेट इस्माईल चौधरी यांनी याबाबतीत समाधान व्यक्त केले. पुढे ते म्हणतात, सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपल्या मातेकडून आपल्याला समाजसेवेचा वसा मिळाला असे आहे. वार्डातील एकूण परिस्थिती, मतदारांचा वाढता पाठिंबा पाहता आपला विजय कोणीही रोखू शकत नाही असा विश्वासही त्यांनी बोलून दाखवला. आता येत्या 2 डिसेंबरला मतदान आहे. मतदार राजा कोणाच्या बाजूने कौल देतो येणारा काळच ठरवेल.
रेशन कार्ड असतील, केशरी रेशन कार्ड असतील, पांढरे रेशन कार्ड असतील, ते मिळवण्यासाठी पंतप्रधान आवास योजना असेल, सुविधा केंद्र, वन स्टॉप सेंटर सुरू करेल. जन्म ते मृत्यू, जन्म मृत्यू प्रमाणपत्र, आधार कार्ड, डोमेसाईल, सातबारा उतारा, मृत्यू प्रमाणपत्र अशा सर्व आवश्यक कागदपत्रांच्या प्रक्रिया मोफत आणि आवश्यक जलद गतीने करून देण्यास कटिबद्ध आहे. जातीचे दाखले, त्यातल्या त्रुटी आणि जातवैधता प्रमाणपत्रासाठी कायदेशीर तज्ञ.